कदी ही रातो रात गरी भी ही दोश गरी या वस्तू कधीही ओलांडू नका नाहीतर रातोरात गरिबी येईल चालताना या वस्तू चुकूनही ओलांडू नका नाहीतर दोष लागू शकतो घरी आलेल्या या व्यक्तीचा तुमच्या घरी कधीही अपमान करू नका नाहीतर घराची प्रगती होत नाही त्यामुळे या गोष्टीची नक्कीच काळजी घ्यावी तसेच नमस्कार करताना असाच करा आयुष्याचे सोने होईल या व्यक्तीचे सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळेल म्हणून नमस्कार करताना मनापासून नतमस्तक होऊन नमस्कार करावा कारण मोठ्या व्यक्तींच्या दोन्ही पायांच्या अंगठ्यात विशेष शक्तींचा संचार असतो अंगठ्यात विद्युत संप्रेषण या शक्ती असते या पाच कारणामुळे मोठ्यांच्या पाया पडल्याने ती शक्ती आपल्याला मिळते आणि आपली प्रगती होते असे म्हणतात की जे फळ कपिला नावाची गायी दान केल्याने किंवा गाईला दान केल्याने किंवा कार्तिक व ज्येष्ठ महिन्यात पुष्करमध्ये स्नानदान पुण्य इत्यादींनी प्राप्त होते तेच पुण्य ब्राह्मणांच्या पाया पडल्याने होते तसेच जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पाया पडते तेव्हा त्याचे दोष आपल्याला लागतात म्हणून दोषमुक्त होण्यासाठी देवाचे नाव घ्यावे देवाचे नाव घेतल्याने दोघांनाही सकारात्मक परिणाम मिळतात आणि पुण्यामध्ये वाढ होते चालताना कोणत्या गोष्टी ओलांडायच्या आहेत याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुरुक्षेत्र महाभारताचे युद्ध सुरू होते दररोज कौरव सेनेचे मोठमोठे युद्ध योद्धे मारले जात होते कौरवसेना अत्यंत दुखी होती त्यांच्या सैन सेना सैन्यांची संख्या हळूहळू कमी होत चालली होती एक दिवस चिंतेत उगवत होता काय करावे काही सुचत नव्हते अर्जुन यधिष्ठ यांसारख्या वीर योद्धांपुढे कोणाचेही काही चालत नव्हते आणि भीम तर महाशक्तिशाली एकदाच कितीतरी सैनिकांचा परास्त करत होता पितामह भीष्मसारखे ज्येष्ठ युद्ध कौरवांच्या बाजूने असून देखील त्यांच्या सेनेची सतत हानी होत होती यामुळे दुर्योधन तर अगदी रागाने पेटून उठला होता एक दिवस दुर्योधन वैतागून पै पितामहांवर व्यंग करतो त्यामुळे व्यक्तीत होऊन भीष्म पितामह घोषणा करतात की मी उद्या सर्व पांडवांचा वध करेन त्यांच्या घोषणेची बातमी पांडवांच्या शिबिरात पोहोचताच पांडवांची अस्वस्थता वाढली कारण भीष्मांच्या क्षमतेबाबत सर्वांनाच कल्पना होती तेवढ्यात श्रीकृष्ण शिबिरात दाखल झाले पांडवांची अस्वस्थता त्यांच्या लक्षात येताच ते, ते द्रौपदीला म्हणाले माझ्यासोबत चला द्रौपदीला सोबत घेऊन श्रीकृष्ण पितामहांच्या कक्षात पोहोचले ती वेळ रात्रीची होती बाहेर उभे राहून ते द्रौपदीला म्हणाले की आत जाऊन पितामहांना प्रणाम कर सांगितल्याप्रमाणे द्रौपदीने आत जाऊन पितामहांना प्रणाम केला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद त्यांनी तिला दिला त्यानंतर त्यांनी द्रौपदीला विचारले की वत्स एवढ्या रात्री तू एकटी कशी काय आलीस माझे बंधू श्रीकृष्णसोबत मी इथे आले आहे आणि ते बाहेर थांबले आहेत असे द्रौपदीने सांगता श्रीकृष्णाला भेटायला पितामह बाहेर आले आणि त्या दोघांनी एकमेकांना प्रणाम केला भीष्म पितामह म्हणाले माझ्या एका वचनाला दुसऱ्या वचनाने मात देण्याचे काम फक्त श्रीकृष्णच करू शकतात शिबिरात परतताना श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले की बघ तुझ्या फक्त एक वेळ जाऊन पितामहांना नमस्कार करण्यामुळे तुझ्या पतींना जीवनदान मिळाले हे तुझ्या लक्षात आले का जर तू दररोज नित्य नियमाने पिता महभीष्म दृष्टराष्ट्र द्रोणाचार्य या मान्यवरांना नमस्कार केला असतास आणि दुर्योधन दुशासन यांच्या पत्नींनी जर नित्य नियमाने ज्येष्ठ बंधू पांडवांना नमस्कार केला असता तर ही युद्धाची वेळ आली नसती अशी असते नमस्कार आणि आशीर्वादाची शक्ती तात्पर्य वर्तमान काळात आपल्या घरी घरच्या समस्या आहेत त्यांचे मूळ कारण हेच आहे की कळत न कळत आपल्या हातून वडीलधाऱ्या मंडळींची अपेक्षा केलेली असते केली जाते जर प्रत्येक घरात वडीलधाऱ्या मंडळींना दररोज नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचे संस्कार असतील तर असे घर स्वर्ग बनवू शकते मोठ्यांचा आशीर्वाद हे एक असे कवच आहे की ज्याला कुठलेही शास्त्र भेदू शकत नाही कारण नमस्कार प्रेम आहे नमस्कार विनय आहे नमस्कार अनुशासन आहे नमस्कार आदर्श शिकवतो नमस्कारामुळे मनात सुविचार येतात नमस्कारामुळे क्रोध नष्ट होतो नमस्कारामुळे अहंकार नष्ट होतो नमस्कार शीतलता आहे नमस्कार आपली संस्कृती आहे या संस्कृतीचे आपण जतन केले पाहिजे याचे वैज्ञानिक कारण काय आहे ते पाहूया पाया पडल्यामुळे आपल्या शरीरातील सर्व जोड ताणले जातात त्यामुळे ताण दूर होण्यास मदत होते हा एक प्रकारचा व्यायाम आहे खाली वाकून पाया पडल्याने डोक्यातील रक्तप्रवाह वाढतो जो डोळ्यांसाठी चांगला असतो तसेच खाली वाकल्याने आपला अहंकार कमी होतो वरील वडीलधाऱ्या मंडळींबद्दल समर्पणाची भावना निर्माण होते कोणाच्या पाया पडू नये एक पूजा करताना व्यक्तींच्या पाया पडू नये एखादी व्यक्ती पूजा करत असेल तर त्या व्यक्तींच्या पायांना स्पर्श करू नये अन्यथा पूजेत अडथळा निर्माण होऊ शकतो त्याचबरोबर मंदिरातही कोणाच्या पाया पडणे योग्य मानले जात नाही कारण मंदिर हे देवाचे स्थान आहे आणि येथे पाया पडल्यास मंदिराचे पावित्र्य भंग होते कारण मंदिरात देवापेक्षा श्रेष्ठ कोण नसते म्हणून मंदिरात कधीही कोणाच्या पाया पडू नये पुजारी व्यक्तींच्या पाया पडू नये दोन कुमारी व्यक्तींना कधीच पाया पडायला लावू नये हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्यास माणूस पापाचा भागीदार बनू शकतो हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये भाचीला काशी स्वरूपात मानले जाते तीन स्मशानभूमीत असलेल्या व्यक्तींच्या पाया पडू नये हिंदू धर्मात असे मानले जाते की जर एखादी व्यक्ती स्मशानभूमीवरून परत येत असेल तर त्या व्यक्तींच्या पायाला हात लावू नये मग तो आपल्यापेक्षा मोठा असला तरीही असे करणे अशुभ मानले जाते चार झोपलेल्या व्यक्तींच्या पाया पडू नये झोपलेल्या व्यक्तींच्या पायांना स्पर्श करू नये कारण झोपलेली व्यक्ती मृत दिसते आणि आपण मृत व्यक्तीच्याच पाया पडतो पाच शत्रूला कधीच करू नका नमस्कार आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो आपले चांगले होऊ नये अशी त्यांच्या मनामध्ये भावना असते त्यांच्या पाया पडल्याने आपल्या आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा येते म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये सहा साधू संन्यासीकडून पाया पडून घेऊ नये साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे पण त्यांना कधीच आपल्याला पाया पडू देऊ नये कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडतात सात जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात कारण पौराणिक कथेत शिवशंकराने आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती आठ भाच्याने मामाच्या पाया पडू नये भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता नऊ जेवताना पाया पडू नये एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये दहा प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडू नये तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका अपमान होतो कोणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढते एक मोठी बहीण किंवा आत्याच्या पाया पडल्याने बुधग्रह मजबूत होतो दोन वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने बुधग्रह मजबूत होतो तीन वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो काकी आई आजी मावशी यांच्या पाया पडल्याने चंद्रग्रह मजबूत होतो मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगळ हो हो ग्रह मजबूत होतो सहा गुरु ब्राह्मणांच्या पाया पडल्याने गुरुग्रह मजबूत होतो आठ वहिनींच्या पाया पडल्याने शुक्रग्रह मजबूत होतो नऊ सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर आपला ग्रह देखील मजबूत होतो आणि आपल्या कामांमध्ये येणारे अडथळे आपोआप दूर होत जातात ग्रह आपल्या कामांमध्ये अडचणी आणत असतो त्यामुळे ग्रह जर मजबूत झाला तर आपल्या कामांमध्ये येणाऱ्या अडचणी आपोआप दूर होतात कोणाला ओलांडू नये एक कोणत्याही प्राण्याला ओलांडू नये तसेच अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये कधीही पाय लागू देऊ नये अग्नीला पाय लागणे फार अशुभ मानले जाते यामुळे अग्निदेवचा अपमान होतो दोन ज्या खुटाला गाय किंवा वासरू बांधलेले असते त्या दोरीला कधीही ओलांडू नये तीन केस भस्म गंध पवित्र वस्तूंना ओलांडू नये चार कापलेली नखे कधीही ओलांडू नये पाच कोणत्याही अंड्याचे कवच कधीही ओलांडू नये अंड्याचे कवच ओलांडले अतिशय अशुभ असते सहा कोणाच्याही जेवणाचे ताट कधीच ओलांडू नये किंवा ओलांडलेल्या ताटातील जेवण कधीच खाऊ नये हे जेवण खाल्ल्याने दोष निर्माण होतो या चार लोकांचे आपल्या घरी आगमन होणे शुभ असते एक जर तुमची नणन तुमच्या घरी येत असेल तर तिने चार दिवस राहून तिचा पाहुणचार करणे अतिशय शुभ असते नंदीने तुमच्या घरी येणे अतिशय शुभ मानले जाते त्यामुळे तिचा कधीही नंदीचा घरामध्ये अपमान करू नये चार दिवस ती राहील तेवढा तिला प्रेमाने वागावे आणि तिचे शुभाशीर्वाद घ्यावेत यामुळे आपल्या घराची देखील प्रगती होत राहते म्हणून नंदेला कधीही अपमानित करू नये आपल्या घराला कधीच काही कमी पडत नाही घर सदैव भरलेले राहते दोन जावयाने जावयाचे पाय तुमच्या घराला लागणे अतिशय शुभ असते म्हणून जावई तुमच्या घरी येत असेल तर ते तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असते मात्र जावयाने घर जावई होऊन राहू नये तीन तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्याची तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप शुभ असते चार तुमच्या घरी कोणी संत महापुरुष गुरुजी येत असतील त्यांची शुभ पावले तुमच्या घराला अत्यंत शुभ असते शेवटचे आणि महत्त्वाचे आई वडील व गुरु यांची सेवा करणे हे सर्वात उत्तम तपश्चर्य आहे पुंडलिकाच्या या तपश्चेमुळे विठोबा त्यांच्यावर प्रसन्न झाले होते मुलांनो पुंडलिकांचा आदर्श समोर ठेवून आपणही आई वडिलांचे मनापासून आज्ञापालन करणे व त्यांची लीनभावाने सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे आईवडील संतोष झाल्यास परमेश्वरही प्रसन्न होतो यासाठी मुलांना आई वडिलांनी सांगितलेले मनापासून ऐका त्यांच्या कामात त्यांना मदत करा त्यांना देवा समान मानून त्यांची सेवा करा शेवटी एवढेच म्हणणे आईची माया पित्याची छाया सोबत मिळाले संस्कार साथ जन्म ही अपुरे फेडण्यास तुमचे उपकार व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद स्री स्वामी समर्थ